नमस्कार मंडळी, आज आपण किचनमधील टिप्स पाहणार आहोत. टीप नंबर एक, सफरचंद खाल्ल्याने शरीरात रक्त वेगाने वाढते आणि व्यक्ती आजारापासून सुरक्षित राहते. टीप नंबर दोन, अक्रोडाचे सेवन करा, यामुळे सांध्याची मजबूती टिकून राहते. टीप नंबर तीन, लोणी विरघळवून त्यात थोडी साखर घालून प्यायल्यास शौचालयास त्रास होत नाही. टीप नंबर चार, अक्रोड आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. टीप नंबर पाच, लोणचे काढताना ओला चमचा वापरू नये, लोणचं लवकर खराब होतं. टीप नंबर सहा, मधाचे काही थेंब हळद पावडर मिक्स करून जळालेल्या भागावर लावावे. टीप नंबर सात, ओल्या खोबऱ्याच्या वाटीला आतून मीठ लावून ठेवल्यास त्या दोन दिवस ताज्या राहतात. टीप नंबर आठ, लसणाच्या एक दोन पाकळ्या खाल्ल्याने पोट साफ होते आणि रक्त पातळ होते. टीप नंबर नऊ, सुके खोबरे फ्रीजमध्ये अथवा तांदळामध्ये ठेवले तर ते खराब होत नाही. टीप नंबर दहा, सुकामेवा टिकवण्यासाठी तो अगदी हलकासा भाजून भरणीत भरून ठेवावा. टीप नंबर अकरा, कोणत्याही भाजीला फोडणी देताना गॅस मंद ठेवावा, यामुळे भाजीला छान स्वाद येतो. टीप नंबर बारा, कोणतीही ग्रेव्ही बनवताना टोमॅटो छान पिकलेलाच वापरावेत, रंग छान येतो. टीप नंबर तेरा, कोणतीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, चविष्ट होते. टीप नंबर चौदा, लसूण किंचित गरम केला तर साल लवकर निघते. टीप नंबर पंधरा, हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन घालावे, हलवा चवदार होतो. टीप नंबर सोळा, गरमागरम इडली पदार्थ बाहेर काढल्यावर थोडे गरम पाणी शिंपडावे, त्यामुळे इडली पात्रातून पटकन बाहेर निघते. टीप नंबर सतरा, पनीर तेलात करण्यापेक्षा बटरमध्ये करा, त्यामुळे भाजी टेस्टी लागते.
टीप नंबर अठरा, बाजरीच्या भाकरी दुधात घालून घालून खाल्ल्यावर शरीराला ऊर्जा जाणवते. टीप नंबर एकोणीस, अळीवडी बनवताना बेसनमध्ये दोन चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालावे, म्हणजे अळूवडी कुरकुरीत होते. टीप नंबर वीस, वजन नियंत्रित ठेवण्यासाठी कोबी खावी. टीप नंबर एकवीस, चवदार उपमा बनवण्यासाठी रवा भाजताना थोडेसे जिरे घालून भाजावा, उपमा चविष्ट होतो. टीप नंबर बावीस, पनीरची भाजी चविष्ट आणि घट्ट व्हावी यासाठी मसाला वाटताना थोडेसे तीळ भिजवून घाला, आणखी भाजी चविष्ट होते. टीप नंबर तेवीस, लसणाची चटणी करताना त्यामध्ये थोडेसे सुके खोबरे घाला, चटणी खूप चविष्ट होते. टीप नंबर चोवीस, पोटावर झोपलेल्या व्यक्ती लवकर म्हाताऱ्या दिसू लागतात. टीप नंबर पंचवीस, फळे खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिऊ नये, त्यामुळे ॲसिड तयार होते आणि पोटात जळजळ होते.
टीप नंबर सव्वीस, दह्यासोबत गरम रोटी कधीच खाऊ नका, त्यामुळे पोटाचे आजार होतात. टीप नंबर सत्तावीस, रोज पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होते. टीप नंबर अठ्ठावीस, झोपण्यापूर्वी कोमट पाणी पिल्याने किडनी स्वच्छ राहते. टीप नंबर एकोणतीस, सकाळी नाश्ता झाल्यानंतर एक वेलची चघळल्याने दम्याचा त्रास होत नाही. टीप नंबर तीस, रोज भिजवलेले काळे मनुके खाल्ल्याने स्त्रियांनी प्रजनन शक्ती वाढते. टीप नंबर एकतीस, साखरेऐवजी गुळाचे सेवन केल्यास रक्तातील साखर वाढत नाही. टीप नंबर बत्तीस, रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने खूप साऱ्या आजारातून बचाव होतो. टीप नंबर तेहतीस, बडीशेप दुधात मिसळून पिल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. टीप नंबर चौतीस, रोज दह्याचे सेवन करणाऱ्यांना युरिन इन्फेक्शन होत नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.